आपल्या दुसऱ्या आईच्या म्हणजे समुद्राच्या कुशीत वावरताना, खेळताना, बागडताना ज्यांना कधीच भीती वाटली नाही, समुद्रावर विलक्षण प्रीती जडलेल्या, समुद्राचा कानान कोपरा माहीत असलेलं एक विलक्षण असं व्यक्तिमत्व, मराठा आरमाराचे अनभिषिक्त सम्राट छत्रपती shivaji maharaj यांच्यापासून ते छत्रपती शाहू महाराज यांच्यापर्यंत भोसले राजघराण्याचे एक निष्ठावान सेवक. पोर्तुगीज, इंग्रज, डच, सिद्धी, मुघल या सर्वच शत्रूंना बिनतोड उत्तर देणारे आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीवरती कोणतंही जहाज जायच्या आधी त्यांना दस्तक घ्यायला म्हणजे कर घ्यायला भाग पाडणारे मराठा आरमार प्रमुख दर्यासारंग sarkhel kanhoji angre. त्यांचा पराक्रम, त्यांचा मुत्सद्दीपणा तसेच समुद्रावरील किल्ल्यांचे संरक्षण करत परकीयांचे आक्रमण थोपवून धरण्यासाठीचं केलेलं अजोड कार्य आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. ज्याचे आरमार त्याचा समुद्र ही युक्ती जाणून भारतात आलेला प्रत्येक व्यापारी देश समुद्रावरचं आपलं स्थान बळकट करत होता. या परकीय सत्तांना तोंड द्यायचं आणि आपलं सार्वभौमत्व अबाधित ठेवायचं असेल तर आरमार हे पाहिजेच, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. त्यामुळेच सोळाशे सत्तावन्न साली त्यांनी मराठा आरमाराचा पाया घातला. स्वराज्याचं रक्षण हे फक्त दिल्लीच्या मुघल सत्तेपासूनच नव्हे तर साता समुद्रापारहून आलेल्या गोऱ्या लोकांपासूनही केलं पाहिजे हे त्यांनी जाणलं होतं. पोर्तुगीज, इंग्रज, डच, आदिलशाह, मुघल, सिद्धी अशा सगळ्या सत्तांना तोंड देण्यासाठी या आरमाराचा मोठा उपयोग मराठा साम्राज्याला झाल्याचं दिसून येतं. युद्धनौकांच्या बांधणीबरोबरच जलदुर्गांकडेही छत्रपती शिवाजी महाराजांचं विशेष लक्ष होतं. त्यांच्या काळात सिंधुदुर्ग, दुर्गाडी, खांदेरी, कुलाबा असे जलदुर्ग उभे राहिले. तसेच सुवर्णदुर्ग, गोपाळगड अशा प्रकारचे किल्ले त्यांनी स्वराज्यात आणले. त्यांच्या डागडुजीकडे लक्ष दिलं. kanhoji angre यांचं मूळ गाव हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील काळोसा या ठिकाणी. त्यांचा जन्म मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हरणे या ठिकाणी झाला. शहाजीराजांनी सोळाशे चाळीस साली एक लढाई चौल येथे लढली होती आणि त्या लढाईमध्ये kanhoji angre यांचे वडील तुकोजी आंग्रे हे प्रथम प्रसिद्धीस आले. पुढे ते सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवरायांच्या सेवेत रुजू झाले आणि त्यांनी आपल्या कर्तबगारीने मराठा आरमाराच्या सरनौबत पदापर्यंत मजल गाठली. पुढे त्यांच्या निधनानंतर ती जबाबदारी kanhoji angre यांच्यावरती आली. छत्रपती संभाजीराजांच्या वधानंतर राजाराम महाराजांना जिंजीला जावे लागले आणि याच सुमारास कोकण किनारपट्टीवरती kanhoji angre यांचा पराक्रम दिसू लागला. सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे चारच्या दरम्यान त्यांनी पश्चिम किनारपट्टीकडील मोगलांकडे गेलेले मराठ्यांचे कित्येक किल्ले परत जिंकून घेतले. कुलाबा किल्ला जिंकून त्याला आपलं प्रमुख ठाणे बनवलं.
छत्रपती राजाराम महाराज हे जेव्हा जिंजीहून परत आले आणि त्यांनी कान्होजी आंग्रेंचा हा पराक्रम पाहिला तेव्हा त्यांना मराठा आरमाराचे प्रमुख ठेवून त्यांना सरखेल हा किताब दिला. पुढे सतराशे सातमध्ये ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटून परत आले त्यावेळेस महाराणी ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यामध्ये गादीसाठी वाद निर्माण झाला. मग सातारा आणि कोल्हापूर अशा प्रकारच्या दोन गाद्या महाराष्ट्रात झाल्या आणि त्यावेळेस शाहू महाराजांचे जे पेशवे होते बाळाजी विश्वनाथ त्यांनी सरखेल कान्होजी आंग्रे यांना शाहू महाराजांच्या पक्षामध्ये सामील करून घेतले आणि शेवटपर्यंत कान्होजी आंग्रे हे शाहू महाराजांच्या पक्षातच होते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर आणि महाराणी ताराबाई यांच्या शासनकाळामध्ये त्यावेळेस मराठा आरमारात फक्त दहा जहाजे होती. मात्र त्या दहा जहाजांच्या नंतर कान्होजी आंग्रे यांनी आपली नौसेना विकसित केली. कोकणातील स्थानिक मच्छीमारांना सोबत घेऊन जहाज निर्मिती केली. कान्होजींनी दस्तक म्हणजे कर घेण्यासाठी नोंदणी प्रक्रिया लागू केली. त्यांनी पोर्तुगीजांप्रमाणे नाममात्रे बक्षिसे दिली आणि योग्य कागदपत्रांशिवाय कोकण किनारपट्टीवर उतरलेले प्रत्येक जहाज जप्त केले. भारतीय शक्तींनी समुद्रावर युरोपियन प्रभुत्व रोखण्याची ही पहिलीच वेळ. परंतु युरोपियांनी सुद्धा मराठ्यांच्या या आरमारी सार्वभौमत्वाला आव्हान दिले होते आणि त्यांना योग्य धडा शिकवायची गरज होती. मुंबईजवळच्या खांदेरी आणि उंदेरी या बेटांवर आपला स्थळ स्थापन करून कान्होजींनी मुंबई बंदराच्या प्रवेशद्वाराची नाकेबंदी केली. येणाऱ्या जाणाऱ्या व्यापारी जहाजांकडून त्यांनी कर वसूल करायला आरंभ केला. शिवाजी महाराजांच्या प्रादेशिक रणनीतीचा कान्होजी आंग्रे यांच्यावरती प्रचंड प्रभाव होता. पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्यावरती हल्ला करण्यासाठी पुरेसं स्तोत्र नसल्यामुळे त्यांनी समुद्रात सुद्धा गनिमी रणनीतीचा अवलंब केला. एकदा कान्होजींनी British Mumbai governor Williams Aylesbury याचं खाजगी जहाज जप्त केलं होतं. त्या जहाजावरील ब्रिटिशांचा कारवारमधील वखारीचा प्रमुख मारला गेला. गव्हर्नरच्या पत्नीला युद्धबंदी करण्यात आले. मग पुढे कान्होजी आणि इंग्रजांमध्ये तह होऊन काही हजार रुपये खंडणीच्या मोबदल्यात ते जहाज आणि त्या स्त्रीला सोडण्यात आले. यानंतर मात्र ब्रिटिशांचा मुंबई गव्हर्नर बदलण्यात आला आणि या बदललेल्या गव्हर्नरने कान्होजींना पकडण्यासाठी पराक्रमाची शर्त केली. मात्र सरखेल कान्होजी आंग्रे यांनी इंग्रजांची उलटपक्षी तीन जहाजे पकडली आणि मुंबई बंदराची संपूर्णपणे नाकेबंदी केली. आणि या सर्व गोष्टींसाठी त्यांनी ब्रिटिशांकडून त्यावेळी नऊ हजार पाऊंडांची खंडणी वसूल केली होती. मग मात्र इंग्रजांनी कान्होजी आंग्रे यांना मोस्ट डेअरिंग पायरेट्स किंवा समुद्री डाकू असं घोषित केलं. एका प्रसंगामध्ये तर पोर्तुगीज आणि इंग्रज अशा दोन देशांच्या आरमाराने मिळून विजयदुर्गावरती म्हणजेच मराठा आरमारावरती हल्ला चढवला होता. त्यांच्या सहा हजार समुद्री सैनिकांसह आणि चार मोठ्या जहाजांसह केलेला हा हल्ला मराठ्यांनी कान्होजींनी मोठ्या पराक्रमाने परतवून लावला.
कान्होजी आंग्रे यांच्या मराठा आरमारांचे वर्चस्व हे अगदी मुंबईपासून ते खाली वेंगुर्ल्यापर्यंत होते. काही इतिहासकारांचे तर असे सुद्धा मत आहे की अरबी समुद्र सोडा, खाली हिंदी महासागर नव्हे तर पूर्व किनारपट्टीवरील बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा मराठी आरमाराच्या लढाऊ नौका या फिरत होत्या. बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा इंग्रजांशी लढण्यासाठी अंदमानातील बेटावर त्यांनी आपला नाविक तळ उभारला होता. अंदमान बेटावरील त्यावेळचा हा पहिला नाविक तळ. सरखेल कान्होजी आंग्रे यांनी सतराशे दोन साली कोचीनमध्ये सहा इंग्रजांसह काही जहाजांवरती ताबा मिळवला होता. सतराशे सहा साली जंजिराच्या सिद्दीवरती हल्ला चढवला होता आणि तिथे विजय मिळवला होता. सतराशे दहा साली ब्रिटिश लढाऊ जहाज गोल्डफिनशी दोन दिवस झुंज दिली आणि केनेरी म्हणजे आजच्या खांदेरी बेटावरती कब्जा मिळवला. सतराशे तेरा साली ब्रिटिशांकडून काही किल्ले हस्तगत केले. ईस्ट इंडिया कंपनीला म्हणजेच ब्रिटिश सरकारला त्या काळी या सर्व कारवाया रोखण्यासाठी ब्रिटिश आरमारावरती पन्नास हजार पाऊंडांचा खर्च करायला लागायचा आणि या सगळ्या मागे होते ते सरखेल कान्होजी आंग्रे. एकही युद्ध न हारलेले किंवा मराठा आरमारातील एकही जहाज शत्रूला पकडू न दिलेले असे सरखेल कान्होजी आंग्रे. कदाचित कान्होजी आंग्रे हे इंग्लंड किंवा इतर बाहेरील देशांमध्ये जन्माला आले असते तर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना नॅशनल हिरो किंवा राष्ट्रीय नायक म्हणून वागवलं गेलं असतं. मात्र भारतामध्ये त्यांचा इतिहास हा एका मर्यादेच्या बाहेर कधी सांगितलाच गेला नाही. भारतीय पश्चिम किनारपट्टीवरील एका संपूर्ण बेटाला आंग्रे बेट असे नाव दिलं गेलं किंवा भारतीय नौदलाच्या पश्चिम कमांडला I N S Angre असं नाव दिलं गेलं आहे हे खूप कमी जणांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या मराठा आरमाराला एका वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या आणि परकीय सत्तांची सगळ्यात मोठी ताकद असलेल्या आरमाराला सुद्धा गुडघे टेकायला भाग पाडणाऱ्या सरखेल कान्होजी आंग्रे यांची आज पुण्यतिथी आणि त्यांनाच या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. दर्यासारंग सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या जीवनाची थोडक्यात माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.